आतापर्यंत गणरायांची अशी मूर्ती मी बघितली नाही. एकच मुख आणि तीन सोंड असलेली ही मूर्ती आहे. बाजूची सोंड आहे ते तिच्या मांडीवर शक्ती आहे त्या गणरायाच्या मांडीवर, आणि ती बघत नाही त्याच्याकडे, म्हणजे ती अशी समोर बघते आणि तो त्या सोंडेने तिला असा माझ्याकडे बघ असा तो सोंडेला स्पर्श करतो. दगडूशेठ हलवाई जे होते यांना पुत्रप्राप्ती होत नव्हती. त्यांचे जे गुरु होते त्यांच्या गुरूंनी सांगितलं की तुम्ही दत्त महाराजांची संग आणि गणरायांची प्रतिमा तयार करा, त्याची पूजा करा आणि त्याने तुम्हाला ती तुमची मुलं कशी सर्व ठिकाणी नाव पोचवतात तसं तुमचंही नाव ते पोचवतील.
गणपतीची. हम्म.
आणि आजही ती तशीच मूर्ती आहे. तिसरी मूर्ती आहे. पहिली मूर्ती जी तयार केली ती अकरा मारुती कोपऱ्याला आहे शुक्रवार पेठेमध्ये. दुसरी मूर्ती कोंढव्यात आहे आणि तिसरी मूर्ती शिल्पींनी जी तयार केली त्यावेळेस सूर्यग्रहण होतं आणि त्यावेळेस गणेश यंत्र सुद्धा तिच्या पोटात बसवलेलं आहे.
हम्म. हा.
पुणेकरांची लाडकी देवता आहे. नथुराम डोंगरे नावाचे पैलवान ह्या मंडईच्या भागात राहत होते आणि एकदा अशी ही मूर्ती जी आहे असा दृष्टांत त्यांना स्वप्नात झाला होता.
हम्म.
तुळजाभवानी त्यांची कुलस्वामिनी होती. ते तिथं जात होते, मूळ मुलबाळ नव्हतं, तर ती तशी मूर्ती मी तयार करेन असा तो नवस केला होता आणि तो नवस तशी मूर्ती करून पूर्ण त्यांनी फेडला सुद्धा.
बर. वा.
आणि तेव्हापासनं ही अत्यंत रांदापासनं तयार केलेली मूर्ती, म्हणजे कागदाच्या लगद्यापासनं केलेली मूर्ती, तेव्हापासनाची मूर्ती अजूनपर्यंत तिचं तेज कमी झालेलं नाहीये, ती तशीच सुंदर आहे.
हम्म. खरंय. तळ्यातला गणपती.
सारसबागेतला तळ्यातला गणपती जेव्हा थंडी पडते ना त्यावेळेस त्याला फार सुंदर स्वेटर हे केलं जातं, पण त्याच्या मापाचं स्वेटर तयार केलं जातं आणि त्याला ते स्वेटर विणून त्याला ते घातलं जातं.
स्वेटर. हा.
केसरीवाड्याचा जो गणपती म्हणजे तुम्ही वाड्यात गेल्यानंतर जो गणपती दिसतो तो ज्ञानेश्वरीतलं जे वर्णन आहे ज्ञानेश्वरांनी केलेलं त्यानुसार केलेला तो गणपती आहे.
हम्म. हा.
ब्रिटिश काळामध्ये भर मोठी दंगल झाली आणि अनेक काय म्हणत रक्त सांडलं, खून पडले आणि तो जिथं तो स्थापन झाला होता म्हणजे तो मिरवणूक निघत होती, तो जिथं होता तिथंच तो गणपती थांबला, तो तिथंच प्राणप्रतिष्ठा सुद्धा झाली. तर तो खुन्या गणपती आहे.